दुःख भंजन मारुती नंदन, ये दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
टाळी. भगवान गणेशाला मी प्रार्थना करतो, हा जन्म जाऊ दे, मला पुढचा जन्म कैलास महाराजासारखा आवाज देऊन दे आणि एक जन्म फक्त देवा तुझं भजन करण्याकरता दे. पुढच्या जन्मात मला कीर्तनकार मुळीच बनवू नको, फक्त देवाचं भजन करण्याकरता जन्म दे. आणि अशा गुणीजनांना देवाने आयुष्य द्यावं ही प्रार्थना करतो.
दुःख भंजन मारुती नंदन, ये दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
टाळी. सुत बोला बोला. हा, लता दिदी गेल्या, ते का गेल्या त्याचे कारण कळतात मला कधीतरी. <laughs> हा,
अष्टसिद्धि नवनिधि के दाता, अष्टसिद्धि नवनिधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता, दुखियों के तुम भाग्य विधाता, सिया राम के काज सवारे, सिया राम के काज सवारे, करहु दुख से पार.
पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार,
विनती बारंबार.
भगवान गणेशाला मी एक प्रार्थना करतो. ओंकार महाराज लक्ष देऊन ऐका, ऐका बरं.